मागच्या पावसाळ्यातली गोष्ट आहे, आम्ही पोरं पोरं कोकणात गेलो होतो. आता पावसाळ्यात कोकण म्हणजे खुंखार पाऊस, ना आंबे ना उन्हाची ऊब, पण तरीही भारी विषय. घराच्या अंगणात निवांत बसावं आणि पावसाचा नुसता आवाज ऐकावा. स्टीलच्या पेल्यातून चाय प्यावी, सकाळी चाय पोहे खावे, दुपारी आंबोळी, रात्री कुळथाचं पिठलं खावं, परत अंगणात येऊन पाऊस ऐकावा आणि त्याच्यासोबत कुणीतरी भूताच्या गोष्टी सांगाव्या. या भूताच्या गोष्टी कुठून पण सुरू होऊ शकतात. म्हणजे भूताशी कुस्ती खेळून आलो, भूतानं गायछाप मागितली, भूतानं ओढूनच नेलं. या गोष्टींपेक्षा एक भारी विषय असतो, या भूतांपासून वाचायचं कसं. भूत बदललं की वाचायची ट्रिक बदलते, पण लय लोड आला तर वेतोबाला आठव, तो रक्षण करतोय, हे कॉमन असते. पण ही भूतं फक्त गप्पांमधून येत नाहीत. प्रत्येक भूताला गोष्ट असते आणि काही भूतांना इतिहासही. मुंजाची स्टोरी सांगताना लोक म्हणतात पिंपळाच्या झाडाजवळ जाऊ नको. सात्यासरांची स्टोरी सांगताना म्हणतात विहिरीत डोकावून पाहू नको. संबंध असतोय म्हणून जुन्या झाडाजवळ जाऊ नको आणि खवीस असेल म्हणून समुद्राजवळ. आता आजवर खवीस म्हणलं की आपली मजल लईत लई कुबड्या खवीसपर्यंत जायची, पण कोकणातला खवीस म्हणजे डेंजर विषय असतोय. कोणी म्हणतंय खवीस उतरवणं लय अवघड असतंय, कोणी म्हणतंय हा खवीस आफ्रिकेतून आलाय. आजवर माणसांचं स्थलांतर ऐकलं होतं, भूत फॉरेनवरनं आलंय म्हणल्यावर विषय संशोधनाचा वाटला. खरं सांगायचं तर थोडा भीतीच आहे, पण आता आपल्यासाठी भूत भूत असतंय, कुठलं का असेना, म्हणून त्याची गोष्ट शोधली. अगदी जुनी खवीस या भूताच्या भीतीची, त्याच्या इतिहासाची आणि लोककथांची. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. खवीस दिसतोय कसा? भूताशी पंजा खेळून आलेल्या माणसाला विचारलं तरी त्याला माहित नसतंय. भूत उतरवतो म्हणून गावात कॉलर टाईट करणारा नाव ऐकूनच डोळे मोठे करतोय, त्यामुळे दिसतो कसा हे कुणीच ठामपणे सांगत नाही. आम्हीच आपल्या नेहमीच्या मामांना विचारलं तर ते म्हणाले, तुला कधी दिसला तर कुणाला सांगूही नको, कारण ज्याला खवीस दिसतो त्याचा मृत्यू जवळ आलेला असतो. तोंड वर करून this is interesting, please tell us more असं म्हणणार होतो, पण चल समुद्रावर असं म्हणले असते तर आपलीच गोची झाली असती, म्हणून घाबरून माहिती काढून घेतली आणि मग कळली खवीस दिसण्याबद्दलची दंतकथा. खवीसाचं वर्णन फार कोणाला माहीत नसतंय, कारण दंतकथा अशी आहे की खवीस मृत्यूची बातमी घेऊन येतो. एखाद्या माणसाचा मृत्यू जवळ आला असेल तर काही दिवस आधीच त्याला खवीस दिसायला सुरुवात होते. पण मग त्याचं वर्णन विचारल्यावर एक तगडा धिप्पाड सात फूट उंचीचा माणूस एवढीच माहिती लोकांना सांगता येते, ती पण कुणीतरी सांगितलेली किंवा कुठून तरी ऐकलेली. पण खवीस नेमका कसा दिसतो कुणालाच माहित नाही, कारण दंतकथा असं सांगते की खवीस भर बाजारात जरी दिसला तरी तो फक्त मृत्यू जवळ आलेल्या माणसालाच दिसतो, बाकीच्यांना नाही. भर गर्दीत उभा राहिलेला आणि डोळ्यात डोळे घालून थेट बघणारा. एकदा खवीस अशी नजरानजर झाली की काही दिवसांनी मृत्यू येणार, ही खवीसाची सगळ्यात मेन भीती.
पण खवीस फक्त बाजारातच दिसतोय का? तर नाही. खवीस समुद्रकिनाऱ्यावर दिसतो, जंगलात दिसतो आणि काही ठिकाणी झाडावरही. आता खवीस पॉवरफुल असेल म्हणून त्याला इकडे तिकडे जाता येत असेल असं एक मिनिट वाटलं, पण मग लक्षात आलं खवीसापेक्षा एक गोष्ट जास्त पॉवरफुल आहे, आपल्या लोकांची कल्पनाशक्ती. म्हणजे कसं, तर या खवीसाची जागा भूगोल बदलला की चेंज होते. एक्झॅक्ट कसा दिसतो हे कुणाला सांगता येत नाही, पण कुठे दिसतो हे मात्र लोक सांगतात. म्हणजे रत्नागिरी कोल्हापूरच्या सीमेवर खवीस जंगलात आणि डोंगरात राहतो असा समज आहे. बरं, इथे एकटा राहतो असंही नाही, गडी हुशार आहे, टीम करून राहतो. त्याचे साथीदार असतात झोटिंग आणि कफरी. रत्नागिरीमध्ये असाही समज आहे की जुनी पडलेली घरं, गुप्तधन ठेवलेल्या जागा आणि किल्ल्यांचं रक्षण करणारे काही आत्मे असतात. त्यात महापुरुष असतात, ब्रह्मराक्षस असतात, समंद असतात आणि खवीसही. रायगड रत्नागिरीच्या सीमेवर खवीस पिका आणि गुरांचं रक्षण करतो अशी लोककथा आहे. आणि हे रक्षण व्यवस्थित व्हावं म्हणून लोक खवीसाला नैवेद्यही ठेवायची. कोल्हापूरमध्ये विषय असा आहे की इथं खवीस दोन ठिकाणी गावतोय, जंगलात किंवा डोंगरात नाही तर स्मशानात. इथं त्याचं मंडळ जमतंय वेताळ, जखीण, खापऱ्या, दाव, गिरा, अलवट आणि लासवट यांच्यासोबत. आता घाबरण्यात काहीच पॉईंट नसला तरी माणूस स्मशानात जातोय टेन्शनमध्ये. त्यामुळे इथं खवीस एकटा असला काय किंवा त्याच्या मित्राला घेऊन असला काय, माणसाचं दुःख भीतीला मागं टाकतंय. दुसरा पत्ता झाडांचा. कोल्हापुरात झाडांवर जी भूता असल्याचे समज असतात त्यांच्यात खवीसाचा नंबर वरचा आहे. म्हणजेच ठिकाण चेंज की खवीसाची जागा चेंज, खवीसाचा रोल पण चेंज, पण एक गोष्ट कायम, कुठली? खवीस. हे नाव ऐकल्यावर वाटणारी भीती. आता एवढं सगळं सांगितलं पण खवीस म्हणल्यावर डोक्यात येणारा कॉमन प्रकार सांगितला नाही. सगळ्यात प्रचलित लोककथा म्हणजे खवीस हे मुस्लिम समाजातल्या माणसाचं भूत असतंय. असा माणूस त्याचा मृत्यू होण्याच्या आधी एखादं काम अर्धवट राहिलेलं असतं किंवा त्याचा मृत्यू अत्यंत हिंस्र पद्धतीनं झालेला असतो. पिंपळावर बसणारा मुंजा तुम्हाला माहीत असेल, त्याची स्टोरी काय असते तर ब्राह्मण समाजातल्या एखाद्या मुलाची मुंज झाली पण लग्न व्हायच्या आधीच त्याचा मृत्यू झाला तर तो होतोय मुंजा. पिक्चर बघून सांगत नाहीये, मुंजावर बोल भिडून स्टोरी केली, ही सोडून ती बघायला जाऊ नका, खवीस नाराज होईल. तर हा मूळ विषय, खवीस हे मुस्लिम समाजातल्या माणसाचं भूत, ही लोककथा कशी पसरली? आता याची माहिती लोकांकडून काढायचा प्रयत्न केला तर त्यांना हे कोणीतरी सांगितलं होतं, त्यांना ज्यांनी सांगितलं होतं त्यांनाही कोणीतरी सांगितलं होतं, सगळ्याच गुंता. याचं ऐकून त्याला आणि त्याचं ऐकून तिसऱ्यालाच विचारायच्या नादात खवीसच समोर आला तर मॅटर व्हायची भीती, म्हणून जरा शोधाशोध केली आणि लिखित नोंद सापडली. ए एम टी जॅक्सन नावाचे एक ब्रिटिश अधिकारी भारतात होते, ज्यांनी भारतीय लोकसंस्कृतीवर प्रचंड अभ्यास केला. पुढं त्यांची अनंत कान्हेरे यांनी हत्या केली, जी भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातली महत्वाची घटना म्हणून ओळखली जाते. पण या जॅक्सन यांनी फोकलोर नोट्स या ग्रंथाचे दोन खंड लिहिले. पहिला खंड गुजरातबद्दलचा, दुसरा कोकणाबद्दलचा.
Konkan, Kolhapur या पट्ट्यातल्या अनेक गावांना, लोकांना त्यांनी भेटी दिल्या आणि लोकसंस्कृती आणि लोककथा यांची नोंद केली. या नोंदींमध्ये आपल्याला दोन गोष्टी सापडतात. खवीस हे मुस्लिम माणसाचं भूत असण्याची स्टोरी आणि खवीस आफ्रिकेतून आल्याचीही. तर या पुस्तकात असलेल्या नोंदींनुसार खवीस म्हणजे इतर भूतांसारखाच मेलेल्या माणसाचा दृष्टात्मा. पण यात चेंज असा होता की खवीस हे लय डेंजर भूत, एखाद्याला झपटलं तर विषय एंड करून टाकणार. आता बाहेरचं काही झाल्याचा डाऊट आला की माणसं या अंधश्रद्धेतून भूत उतरवता येतं असं सांगणाऱ्या माणसांकडे जायची. आता हे खन्नू समस्या घेऊन गेलेल्यांना आणि न दिसणाऱ्या भूतांना दोघांना गुंडाळण्यात वसतात. पण या लोकांकडून भूत उतरलं जात नसलं की चर्चा व्हायची, भूत जालिम आहे, कंट्रोलमध्ये येत नाही, हिंदू मांत्रिकाला हे जमत नाही, कारण भूत हिंदू समाजाचं नाही, अशी समजूत पसरली. आणि खवीस म्हणजे मुस्लिम समाजातल्या माणसाचं भूत ही लोककथा आधी कोकणात आणि मग सगळीकडेच फेमस झाली अशी नोंद या पुस्तकात आहे. आता यात आफ्रिका कुठून आली तर हा रेफरन्स सुद्धा सापडतो फोकलोर नोट्समध्ये आणि भारताच्या इतिहासातही. या पुस्तकात लिहिलंय, खोपोलीतली लोक खवीस म्हणजे आफ्रिकन सिद्धीचं भूत मानतात. हे भूत फार दुष्ट असतं आणि मांत्रिकाला त्याच्यावर नियंत्रण ठेवणं अवघड जातं. आता हे सगळं कशामुळं तर कोकणात आलेल्या सिद्धींमुळं, जंजिऱ्याच्या सिद्धींमुळं. आफ्रिकेतून भारतात आलेल्या सिद्धींनी जंजिऱ्याला अभेद्य बनवलं, त्यांनी तिथं संस्थान उभं केलं. आता ही सिद्धी लोक पराक्रमी होती आणि खुंखारही. यांचा आणि किनारपट्टीवरच्या मराठी जनतेचा धर्म वेगळा, शरीरयष्टी वेगळी. सिद्धी त्यांच्या वंश परंपरेनुसार धिप्पाड आणि शक्तिशाली, त्यांची उंची जास्त आणि तब्येतही. साहजिकच जेव्हा दुसऱ्या धर्माच्या ताकदवान भूतानं झपटल्याचा विषय रंगवला गेला तेव्हा हे सिद्धीचंच भूत असेल अशी पुढे सुटली, जी बांधणं अजून पण कोणाला जमलेलं नाही. आता ही सिद्धी लोक सगळ्यात जास्त असायची कुठं तर जंगलात आणि समुद्र किनाऱ्यांवर. त्यामुळेच खवीस समुद्रावर नाहीतर जंगलात दिसतो या कहाण्या तयार झाल्या आणि खवीस किल्ल्यावर दिसतो या गोष्टीही. सगळं खरंय, पण खवीस दिसला तर वाचायचं कसं हा प्रश्न विचारला तेव्हा एका कार्यकर्त्यानं तुमचं लग्न नाही झालं तेच बरं झालं असं म्हणून जास्तीची भीती घातली. पण डीप विचारल्यावर कुंकू ते बिब्बा आणि अगदी नैवेद्यापर्यंत लय काय काय सांगितलं. वर म्हणले खवीस दिसला तर कोणाला सांगू नका, पण दिसल्यावर ओळखायचा कसा हे विचारल्यावर त्यांनी डोळे मिटून घेतले. आम्ही आपला समुद्र गाठला, डोक्यावर पाऊस, समोर पाणी आणि डोक्यात विचार. लोक म्हणतात दंतकथा आहे, लोककथा आहे, पण समुद्र बघता बघता खरंच खवीस दिसला तर तुम्हाला दिसलाय का असं विचारणार होतो. मग आमचे मामा आठवले, त्यांना विचारू नाही शकलो पण तुम्हाला विचारतो. If anything interesting please tell us more.